नमस्कार मित्रांनो, आज आपण letter writing कसे करावे याबद्दल माहिती घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वात अगोदर letter writing हे आपल्याला प्रश्नपत्रिकेत म्हणजे प्रत्येक परीक्षेत पाच मार्काला नक्कीच येत असतं. त्यामुळे letter writing प्रत्येकाला शिकणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपल्याला लेटर रायटिंगची काही जागी खूप जागी मदत पडते. जसे की आपल्याला शाळेतून बायोडाटा घ्यायचा असेल तर आपल्याला तिथे letter writing लिहायचं अस लिहावं लागतं. जर आपल्याला एखादी शिक्षकाला रिक्वेस्ट करायची असेल तर शिक्षकासाठी letter writing करावं लागतं. आपल्याला मॅनेजरला जर पत्र लिहायचं असेल तर तिथे लेटर लिहावं लागतं. लेटर लेटर लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. तर प्रत्येकाला लेटर लिहिणं लिहिता आलं पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर सर्वात अगोदर तुमच्या प्रश्नपत्रिकेत दोन प्रकारचे पत्रे लिहावयास सांगितली जातात. पहिला आहे फॉर्मल, दुसरा आहे इन्फॉर्मल. जे पत्र तुमच्या फॅमिली, रिलेटिव्ह आणि फ्रेंड्ससाठी लिहिले जातात त्यांना इन्फॉर्मल असे म्हणतात आणि जे बिझनेसच्या संदर्भात असतात ते पत्र फॉर्मल म्हणून ओळखले जाते. आता हे हे पत्र म्हणजे पत्राची रचना व आशय दोन्ही समजावून घ्या, ते घेणे आवश्यक आहे. Letter writing जे आहे त्याचे पाच मुद्दे आहेत, प्रमुख पाच मुद्दे आहेत. त्यापैकी पहिला आहे हेडिंग म्हणजे शीर्षक, दुसरा आहे सॅल्युटेशन म्हणजे अभिवादन, तिसरा आहे कंटेंट म्हणजे गाभा, चौथा आहे लीव्ह टेकिंग ऑर कन्क्लुजन म्हणजे समारोप, पाचवा आहे सिग्नेचर म्हणजे सही. सर्वात पहिला आपण मुद्दा बघणार आहोत हेडिंग. हेडिंग म्हणजे शीर्षक. पत्राचे हेडिंग लिहिणाऱ्याचा पत्ता व पत्र केव्हा लिहिले जाते याचा निर्देश करते. हेडिंग म्हणजे शीर्षक. पत्राचे हेडिंग लिहिणाऱ्याचा पत्ता व पत्र केव्हा लिहिले याचा निर्देश करते. पत्राच्या उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला हा पत्ता लिहितात व त्याखाली तारीख लिहितात. हे साधारणतः पुढे दिलेल्या आपल्या उदाहरणामध्ये दिसून येते. पहिल्या ओळीच्या बरोबर खाली दुसरी ओळ न लिहिता काही अंतर सोडून लिहावी. साधारणतः तिरप्या रेषेत पत्ता दिसतो. पत्ता संपला की पूर्णविराम द्यावा व त्याखाली तारीख लिहून पूर्णविराम द्यावा. पत्त्याची प्रत्येक ओळ संपल्यानंतर स्वल्पविराम द्यावा, त्यालाच आपण टिंब असं म्हणतो. कॉमा देत जायचे आपल्याला प्रत्येक ह्याच्यानंतर. आता बघा, मी काय एक एक्झाम्पल लिहून दाखवलं आहे. Mister Shaurya Mukund Jadhav, twenty three Patil road, Kodali, त्याचा पिनकोड लिहिला आहे आणि डेट आपल्याला अशीच लिहावयाची आहे. आता या प्रकारच्या पत्त्यात एकाखाली एक ओळ येते. प्रत्येक ओळीनंतर विरामचिन्ह न वापरता पत्ता संपल्यानंतर पूर्णविराम द्यावा, नंतर तारीख खाली लिहून पूर्णविराम लिहा. ओके.
तर आपण बघूया कॅपिटल लेटर्सबद्दल. कॅपिटल लेटर्स, विशेष नामाची सुरुवात अक्षराने होते. जे शब्द विशेष नामाचे भाग असतात त्यांची सुरुवात कॅपिटल अक्षराने होत आहे. उदाहरणार्थ रोटरी क्लब. भौ विशिष्ट भौगोलिक क्षेत्र दाखविणाऱ्या शब्दांची सुरुवात कॅपिटल अक्षराने करा, परंतु या दिशांचा समावेश नाही. उदाहरणार्थ Mid West, he went to east असं. आठवड्याच्या किंवा महिन्याच्या दिवसांची सुरुवात कॅपिटल अक्षराने करा. विशिष्ट अभ्यासक्रमाच्या नावाची सुरुवात कॅपिटल अक्षराने करा. या चिन्हानंतर पूर्ण वाक्य येत असेल तर पहिल्या शब्दाचे पहिले अक्षर कॅपिटल काढा. ऑलवेज, उदाहरणार्थ always remember, be punctual and study hard, याच्यामधील पहिल्या शब्दाचं पहिलं अक्षर कॅपिटल लिहा. संघटनेचे वा संस्थेचे अधिकृत नाव असल्यास त्यातील महत्त्वाच्या अक्षरांचे महत्त्वाच्या शब्दांचे पहिले अक्षर कॅपिटल काढा. परंतु ज्यावेळी ही नामे सर्वसाधारण अर्थाने वापरली जातात व अधिकृत नावाचा भाग असतात त्यावेळी स्मॉल लेटर्स वापरा. सौजन्य व आदर्शक वा तत्सम नामाभिधानाचे पहिले अक्षर कॅपिटल काढा. उदाहरणार्थ the chairman, the managing director. Next point आहे, ज्या नामानंतर क्रमदर्शक संख्या येते त्या नामाचे पहिले अक्षर कॅपिटल काढा. उदाहरणार्थ number fifty five section two para five E T C. आपला दुसरा पॉइंट आहे सॅल्युटेशन म्हणजे अभिवादन. अभिवादन, ज्याला पत्र लिहावयाचे आहे त्याचा स्वागतपर वा नम्रतावाचक उल्लेख असावा. उदाहरणार्थ my dear father, my dear mother, dear uncle, dear Aditi, dear Mukund, dear sir, gentleman वगैरे. आता पत्र तिसरा जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे कंटेंट, आशय किंवा गाभा. हा पत्राचा मुख्य तसेच महत्त्वाचा भाग महत्त्वाचा भाग आहे. ज्या संदर्भात पत्र लिहावयाचे त्याबाबतचे स्पष्टीकरण तसेच त्याबाबत आशय या भागात असतो. याची शैली तुम्ही कोणत्या प्रकारचे पत्र लिहिता यावर अवलंबून असते. उदाहरणार्थ जवळच्या मित्राला, आई वडिलांना लिहावयाचे पत्र तसेच व्यवसायाच्या संदर्भातील पत्र यातील प्रत्येक पत्राची शैली वेगळी वेगळी असते. साधारणतः पुढील पाच गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे ठेवणे आवश्यक आहे. पहिला आहे ॲपिरियन्स. पत्र पाहताच त्यातील नीटनेटकेपणा लक्षात येणे आवश्यक आहे. शिवाय पत्ररचनेला सुसंगतपणे असे पत्र असणे आवश्यक आहे. व्याकरणाच्या चुका त्या पत्रामध्ये कधीच करू नका. दुसरा आहे थॉट.
पत्रलेखकाने आपले विचार पत्र वाचकापर्यंत पोहोचविणे हा पत्राचा मूलभूत हेतू असतो. तो हेतू साध्य झाला वा नाही, आवश्यक प्रश्नांची उत्तरे मिळाली की नाही, तसेच आशय सुसंगतपणे मांडला की नाही हे पहा हे पाहणे आवश्यक आहे. तिसरा आहे ॲटिट्यूड. पत्रवाचकाला आवश्यक ती सर्व माहिती पुरविली गेली की नाही, त्याच्या मनात सदिच्छा निर्माण झाली की नाही, तसेच पत्राची भाषा त्याला समजली की नाही, या गोष्टींचा समावेश या गुणात होतो. चौथ म्हणजे चौथा आहे स्टाईल. पत्र स्पष्ट, संक्षिप्त व वाचनीय असावे. निरर्थक कठीण शब्द टाळा. वाक्य छोटी व शक्यतो प्रत्यक्ष कथनातील असावीत. पाचवा आहे टोन. पत्र मित्रत्वाचे सौजन्ययुक्त असावे. त्यात कोणत्याही प्रकारची अतिशयोक्ती नसावी. तुमच्या लिखाणात प्रामाणिकपणा असावा. आपला नेक्स्ट पॉइंट आहे कन्क्लुजन म्हणजे समारोप. कन्क्लुजन म्हणजे समारोप. पत्राकरिता सौजन्यपूर्व समारोप असावा म्हणून नम्र पत्राकरिता काही प्रकार ठरवलेले आहेत. नातेवाईकांना वा मित्राला पत्र लिहायचे असल्यास your अफेक्शनेटली म्हणजे आपल्या तुमच्या प्रेमाने, your affectionate or lovely son, daughter किंवा brother, sister, yours very sincerely या शब्दाने समारोप करावा किंवा पुढील प्रकार वापरावा, with love and best wishes किंवा फ्रॉम your affectionate friend. आपल्यापेक्षा मोठ्या तसेच वरच्या दर्जाच्या मित्राला किंवा परिचित व्यक्तीला आपण अभिवादन श्री अशा वेळी समारोप सिन्सिअरली किंवा व्हेरी सिन्सिअरली या शब्दाचा वापर करावा. With with kind regards, yours sincerely. या पत्राचे अभिवादन डिअर सर या शब्दाने होते. त्याचा समारोप करताना सिन्सिअरली न लिहिता फेथफुलीचा ट्रूली लिहावे. अभिवादन हा पत्राचा सहा पूर्वीचा भाग असतो व तो पत्राच्या उजव्या बाजूला येतो. सिग्नेचर अभिवादनाच्या खाली सही करावी. पत्राच्या बाबतीत व्याकरणाच्या पुढील गोष्टी लक्षात घ्या. संख्या वाक्याची सुरुवात संख्येने होत असेल तर स्पेलिंग लिहावे. एक ते दहा पर्यंतच्या संख्येचे स्पेलिंग लिहावे. पुढील संख्येचे आकडे लिहावेत. किती वाजले हे दाखवायचे असले असेल तर असे किती वाजले जर आपल्याला हे दाखवायचे असेल तर आपण कसं लिहून दाखवणार? क्लॉक, जसं की याचं सिक्स आहे असे. पूर्वी आकड्याचे स्पेलिंग लिहावे असे सिक्स क्लॉक.
ए एम किंवा पी एम पूर्वी आकडा लिहावा. पैशाची संख्या दाखवायची असेल सुरुवातीला पी एस लिहावे व रुपयाच्या आकड्यानंतर दशांश चिन्ह वापरून पैसे लिहावे. शेवटी पी लिहू नये. उदाहरणार्थ आर एस असे. <clears throat> व्याकरणाच्या काही चुका टाळा. साधा भूतकाळ व पूर्ण वर्तमान काळ. ज्यावेळी भूतकाळात घडलेल्या घटनेचा वर्तमानातील विषयांशी संबंध असतो त्यावेळी पूर्ण वर्तमान काळ वापरा. उदाहरणार्थ I have received your letter and wish to inform your that. ज्यावेळी क्रियेचा काळ निश्चित दाखवलेला असतो त्यावेळी पूर्ण वर्तमान काळ वापरू नये. उदाहरणार्थ We sent the goods yesterday. ज्यावेळी क्रियेचा काळ अनिश्चित असतो त्यावेळी पूर्ण वर्तमान काळच वापरा. Before, already, yet, just, several times, repeat repeatedly हे क्रियाविशेषणे असताना पूर्ण वर्तमान काळच वापरा. ॲगो हे क्रियाविशेषण असताना साधा भूतकाळ व फॉर हे क्रियाविशेषण असताना पूर्ण वर्तमान काळ वापरा. ज्यावेळी लेखकाला क्रियेच्या सातत्याच्या स्वरू स्वरूपावर जोर द्यायचा असेल त्याच वेळी अपूर्ण काळ वापरावा. ज्यावेळी सिंपल टेन्सने कार्य होत असेल त्यावेळी कंटिन्युअस टेन्स वापरू नये. उदाहरणार्थ The paint looks very attractive. आता वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. बऱ्याच वेळेला भविष्यकालीन वाक्यरचना नसतानाही वर्तमान काळातील वाक्यरचनेचे भविष्यकाळात सूचित होते. काळाचा अभ्यास करताना आपण या गोष्टी शिकलो आहोत. उदाहरणार्थ If the goods do not reach us in time, we shall refuse to take delivery. बऱ्याच वेळेला वाक्याची कर्ता, क्रियापद, कर्म ही रचना विशिष्ट शब्दावर जोर देण्यासाठी बदलतात. उदाहरणार्थ We shall refuse to accept the remaining goods. In any circumstance we shall refuse to accept in any circumstance the remaining goods the remaining goods we shall refuse accept in any circumstance. क्रियाविशेषण संदर्भानुसार विशेषण शब्दयोगी, अव्यय, उभयान्वयी अव्यय वा दुसऱ्या विशेषणापूर्वी येते. उदाहरणार्थ The sugar is remarkably good. The silk is greatly in fashion. Princess rose exponentially fast. क्रियाविशेषण बहुधा अकर्मक क्रियापदानंतर येते, परंतु समयदर्शक क्रियाविशेषण याला अपवाद आहे. क्रियाविशेषण सकर्मक क्रियापद व कर्म यांच्यातील यांच्यामध्ये येत नाही, परंतु कर्त्यापूर्वी, क्रियापदापूर्वी व कर्मानंतर शंभर टक्के येत असते. बऱ्याच वेळेला क्रियाविशेषण मुख्य व सहाय्यकारी क्रियापदामध्ये सुद्धा येत असते.
I hope तुम्हाला पत्रलेखन कसं करायचं हे समजलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.